नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरिताच्या या भागात मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत ग्रह आणि त्यांचे संबंधित वृक्ष किंवा कोणत्या ग्रहांचे कोणते वृक्ष असतात किंवा कोणत्या वनस्पती असतात. या आधीच्या सिरीजमध्ये आपण शिक्षण आणि करिअर क्षेत्र पाहिलं. कुंडलीतील कोणती घरं करिअरशी किंवा आपल्या शिक्षणाशी संबंधित असतात ते मी तुम्हाला सांगितलं आणि दाखवलं. आणि आपल्या पत्रिकेमध्ये कोणत्या स्थानाचा कोणत्या स्थानाशी योग होतो, एकमेकांचा योग होतो आणि ग्रह कुठे कुठे पडलेले असतात आणि त्याप्रमाणे आपलं शिक्षण आणि करिअर कसं पुढे जातं हे मी तुम्हाला समजावून सांगितलं. त्यासाठीचे लागणारे आवश्यक चार्टसुद्धा मी तुम्हाला दाखवले. त्यानंतर आपलं शिक्षण आणि करिअर हे ग्रहांशी कसे संबंधित असतं आणि ग्रहांचे गुण आणि आपल्या शिक्षण आणि करिअर कसं मॅच होतं हे पण मी तुम्हाला सांगितलं. जर तुम्ही पहिल्यापासून शिक्षण क्षेत्राचे सर्व एपिसोड बघितले तर तुम्हाला ते स्पष्टपणे कळून येईल. तर आज आपण विचार करणार आहोत ग्रह आणि त्यांचे संबंधित वृक्ष किंवा वनस्पती. तर मी एक लहानशी स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे नेहमीप्रमाणेच. तर त्या स्क्रिप्टवर मी आता तुम्हाला नेते आणि मी त्या वनस्पतींचे काही फोटो पण घेतलेले आहेत, तर ते फोटो पण मी तुम्हाला दाखवणार आहे ओळखण्यासाठी. काही वृक्षांची तर तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल, पण नसेल तर मी त्यांचे पिक्चरसुद्धा कलेक्ट केलेले आहेत, ते पण मी तुम्हाला वेळोवेळी दाखवणार आहे. तर चला जाऊया स्क्रिप्टकडे. तर ही मी काढलेली स्क्रिप्ट आहे नवग्रह आणि वृक्ष, झाडे किंवा झुडपे. बघा, आपण तीन प्रकारात वनस्पती असतात. मोठे प्रचंड असतात वृक्ष, जसे पिंपळ आहे, वड आहे वगैरे, साग आहे, खैर आहे, जी वनस्पती उंच उंच वाढतात. नंतर त्याच्यापेक्षा त्याच्या खालोखाल म्हणजे झाडं आपण म्हणू, म्हणजे चिकूचं झाड, आंब्याचं झाड, नारळाचं झाड, ज्या थोड्याशा वृक्षांपेक्षा त्याची उंची थोडीशी कमी असते. आणि झुडपं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की अनंताचं झुडूप म्हणा, अनंताचं झाड म्हणा, गुलाबाचं झाड म्हणा, जे एक साधारण 3-4 मीटर पर्यंत वाढतात जी झाडं, ती झुडपामध्ये येतात. तर नवग्रह आहेत आणि नवग्रहांशी कोणत्या वनस्पती संबंधित आहे किंवा वृक्ष संबंधित आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर पहिला आपला ग्रह आहे सूर्य. सूर्य हा तारा आहे, पण ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याला ग्रह असे मानले जाते. तर सूर्याशी संबंधित वनस्पती आहे आकडा किंवा त्याला रुही म्हणतात. रुहीचं झाड तुम्हाला माहिती आहे, त्याला मंदार वृक्ष पण म्हणतात किंवा मंदाराचे झाड पण म्हणतात. तुम्हाला माहिती आहे की त्याची जी पानं असतात ती मारुतीला वाहिली जातात, हनुमानाला वाहिली जातात. तर ती आकडा वनस्पती, आकडा आणि आघाडा अशा दोन वेगवेगळ्या वनस्पती आहे, कन्फ्यूज होऊ नका. सूर्याशी संबंधित जी वनस्पती आहे ती रुही, त्याला आकडाही म्हटलं जातं. तर ही वनस्पती जर तुम्हाला सूर्याचा एखादा प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या पत्रिकेत सूर्य बलवान नसेल, क्षीण असेल खूप, तर सूर्याला मजबूत करण्यासाठी तुम्ही या वनस्पतीची पूजा करू शकता. तर आकडा, रुही, मंदार बौद्धिक प्रगतीसाठी, स्मृती शक्तीच्या विकासासाठी, सौंदर्य आणि सौभाग्य वाढते. त्याशिवाय दाढ दुखणे थांबते, पानांचा चीक हिरड्यांना लावला जातो, कानदुखी डोकेदुखी थांबते. म्हणजे जो त्याचा पानांचा रस आहे तो कानामध्ये किंवा डोक्याला लावल्यावर, कानामध्ये घातल्यावर कानदुखी थांबते, डोक्याला लावल्यावर डोकेदुखी थांबते. आणि ते पान तोडलं, रुहीचं पान तोडलं की एक पांढरा चीक येतो किंवा पांढरा द्रव पदार्थ त्यातून निघतो. तो जर कापसाने हिरड्यांना लावला तर हिरड्यांचं दुखणं सुद्धा थांबतं. ॲक्च्युली काही जण याला दात दुखी म्हणतात, पण दात नसतो दुखत आपला, आपली हिरडी दुखत असते. तर सूर्य, तर आता ही वनस्पती दाखवते मी. सूर्यशी संबंधित वनस्पती आहे आकडा किंवा रुही किंवा मंदार. तर ही वनस्पती आपण पाहूया ही कशी असते. तर मित्रांनो, ह्याचं चित्र मग तुम्हाला दिसत असेल बघा, हे रुहीच्या पानांचं झाड आहे. तर ही अशी वनस्पती असते, तुम्हाला माहिती आहे. ह्याची फुलं आणि ह्याची जी पानं असतात ती मारुतीला वाहिली जातात. ही देवळामध्ये तुम्ही ही वनस्पती किंवा ह्या पानांचे हार तुम्ही देवळामध्ये पाहिले असतील. हनुमानाच्या जी मूर्ती असते त्याला वाहिलेले पाहिले असतील.
तर आता आपण आपल्या स्क्रिप्टकडे परत जाऊया. आता चंद्र, तर चंद्राशी संबंधित वनस्पती कोणती? तर पळस. तर जर तुमच्या पत्रिकेमध्ये तुमचा चंद्र बलवान नसेल, खराब असेल, प्रभावी नसेल, शत्रू ग्रहांच्या तावडीत सापडलेला असेल चंद्र आणि तुम्हाला त्रास होत असेल तर पळस ह्या वनस्पतीची पूजा केल्यास किंवा दररोज पळसाला पाणी घालणे किंवा त्या झाडाची वृक्षाची काळजी घेणे असं जर तुम्ही केलं तर तुमचा चंद्र बलवान होऊ शकतो. तर मानसिक रोगांवर गुणकारी, त्वचारोग बरे होतात. युरिन इन्फेक्शनवर, हातापायांची आग होणे, महिलांना अधिक रक्तस्राव होत असेल तर त्यावर उपयुक्त. पोटात कृमी झाले असतील तर पळसाच्या बियांचे चूर्ण घेतले जाते. तर हे पळस वृक्षाचे उपयोग आहेत. जर तुमच्या पत्रिकेत चंद्र प्रभावी नसेल तर तुम्ही हा उपाय सुद्धा करू शकता चंद्र बलवान होण्यासाठी. तर आता मी तुम्हाला पळसाचा वृक्ष कसा असतो ते दाखवते. तर आपण जाऊया. बघा, पळसाला पाने 3 ही म्हण तुम्हाला माहिती आहे. तर पळस जो वृक्ष असतो तर त्याला त्याची पानं 3 असतात. बघा, मी तुम्हाला मोठं करून दाखवते. 1, 2 आणि 3. पळसाला पाने 3 ही म्हण तुम्हाला माहिती असेल. आणि हे त्याचं दुसरं चित्र आहे. पलाश तुम्हाला माहिती आहे, पलाश. तर हे जे आहे अशा त्याला शेंगा येतात आणि ही फुलं येतात. अशा प्रकारच्या त्याच्या शेंगा असतात आणि फुलं फुलून गेल्यानंतर ही फळं किंवा ह्या शेंगा येतात आणि याच्यामध्ये पळसाच्या बिया असतात. तर हा जो वृक्ष आहे तो चंद्राशी संबंधित आहे. तर आता आपण पुन्हा आपल्या स्क्रिप्टकडे वळूया. तर मंगळ कोणत्या वृक्षाशी संबंधित असतो किंवा कोणत्या वनस्पतीशी, कोणत्या झाडाशी संबंधित असतो? तर खैर, त्यालाच बाभूळ म्हणतात किंवा काथाचे झाड म्हणतात किंवा खदीर असंही म्हटले जातं. तर हे एकच वृक्ष आहे. पानामध्ये कात टाकतात हे तुम्हाला माहिती आहे. तर त्या काथेचा जो वृक्ष असतो त्याला खैर म्हणतात. तर मंगळ जर तुमच्या पत्रिकेत खराब असेल किंवा बलवान नसेल तर तुम्ही या वृक्षाची पूजा करू शकता. ह्या वृक्षाला रोज पाणी देणे, या वृक्षाची निगा राखणे, त्याच्या वाढीवर योग्य ते निरीक्षण ठेवणे. तर असं केल्यास तुमचा मंगळ जो आहे तो बलवान होऊ शकतो. खैऱ्याच्या झाडालाच बाभूळ पण म्हणतात, काथाचा वृक्ष पण म्हणतात किंवा खदीर पण म्हणतात. तर प्रतिष्ठा, यश मिळते. अर्थात मंगळ जेव्हा तुमचा बलवान होतो तेव्हा तुम्हाला प्रतिष्ठा मिळू लागते, यश मिळते आणि रक्तविकार बरे होतात. मंगळ हा रक्ताशी संबंधित आहे, तुम्हाला माहिती आहे. तर रक्तविकार बरे होतात जर मंगळ मजबूत झाला. हिरड्या मजबूत करण्यासाठी तोंड येणे, मूळव्याध, अपचन अशा अनेक रोगांवर खैर वनस्पती वापरली जाते. आता मी तुम्हाला खैर वनस्पतीचं चित्र दाखवते किंवा खैर जो वृक्ष असतो त्याचं चित्र दाखवते, फोटो दाखवते की तो वनस्पती ती कशी असते. बघा, ही वनस्पती तुम्ही रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी बघितली असेल. अशी चिंचेसारखी त्याची पानं असतात बारीक आणि ह्या शेंगा असतात बघा. तर ती वनस्पती जी असते ती खैर असते. रस्त्याच्या कडेला ही वनस्पती तुम्ही खूपदा पाहिली असेल. रस्त्याच्या कडेला ही मोस्टली वनस्पती असते आणि त्याला अशी अशी फुलं येतात आणि मग त्याचं असं शेंगांमध्ये रूपांतर होतं. तर ही जी वनस्पती आहे ती हे डिवायडेड चित्र आहे बघा. एका ठिकाणी मोहोर दाखवला आहे, फुलं आलेली दाखवलेली आहे ह्या अर्ध्या चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि हे जे अर्ध चित्र आहे तेच फुलोरा येऊन गेल्यानंतर त्याला ज्या शेंगा लागतात त्या शेंगा अशा प्रकारच्या असतात आणि हे वृक्ष रस्त्याच्या कडेला बरेच वेळा दिसून येतात. तर हे झाड तुम्हाला माहिती असेल, बघितलेलं पण असेल, पण ह्याचं नाव तुम्हाला माहीत नसेल तर आज मी हे तुम्हाला नाव सांगितलं. ह्यालाच बाभूळ किंवा खैर किंवा खदीर किंवा काथाचा वृक्ष असे म्हणतात. तर पुढे जाऊया. पुढे आहे बुध हा ग्रह. तर बुध ग्रहाचा वृक्ष किंवा बुधाशी रिलेटेड संबंधित वृक्ष अपामार्ग, आघाडा आणि किंवा चिरचिटा असंही त्याला म्हटलं जातं. तर आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, आकडा ही वनस्पती वेगळी, त्याला रुही म्हणतात आणि आघाडा ही वनस्पती वेगळी आहे. तर बुधाशी जी वनस्पती रिलेटेड आहे, संबंधित आहे, ती म्हणजे अपामार्ग, आघाडा किंवा त्याला चिरचिटाही म्हणतात. तर बुध जर पत्रिकेमध्ये चांगला नसेल, खराब असेल तर ह्या वृक्ष किंवा मला वाटतं हे झुडूप आहे, जास्त मोठं नसतं हे. तर ह्या झुडपाची जर तुम्ही पूजा केली, ह्याची काळजी घेतली तर तुमचा बुध हा स्ट्रॉंग होऊ शकतो. तर ह्याचे उपयोग काय आहे, तर वाणीची वेधशक्ती, इथे वेधशक्ती झालेला आहे, तर इथे वेध हवंय. तर आत्ता मी त्याला व्यवस्थित करू शकणार नाही, कारण मी हे ट्रान्सलेशन गुगल ट्रान्सलेटवर कळते. तर हे लक्षात ठेवा की इथे वाणीची वेधशक्ती असं आहे पाहिजे. वाणीची वेधशक्ती वाढते, व्यवहार ज्ञान पटकन होते, हजरजबाबीपणा वाढतो आणि दातदुखीवर पण उपयुक्त आहे. तर आता ही वनस्पती कशी असते ते चला आपण बघूया. ह्याचा मी पिक्चर घेऊन ठेवलेला आहे. ही बघा, ही वनस्पती पण तुम्ही पाहिलेली असेल, रस्त्याच्या कडेला हे झुडूप असते, तर असे त्याला मोहोर किंवा ह्याला तुरे येतात. तर ही वनस्पती तुम्ही रस्त्याच्या कडेला उगवलेली पाहिलेली असेल. तर ही आघाडा ही वनस्पती आहे, आकडा नाही. आकडा ही रुहीला म्हणतात किंवा सूर्याशी संबंधित वनस्पती आकडा आहे. तर ही आहे बुधाशी संबंधित वनस्पती, ह्याला आघाडा असं म्हणतात. तर अशी वनस्पती आपण पाहिलेली आहे. तर ह्याला ही वनस्पती जी आहे ती बुधाशी संबंधित आहे. चला आता पुन्हा स्क्रिप्टवर आता गुरु बघूया. गुरुशी रिलेटेड वृक्ष आहे पिंपळ. आता पिंपळ हा सर्वांच्याच ओळखीचा आहे. तर जर तुमचा गुरु पत्रिकेमध्ये स्ट्रॉंग नसेल, बलवान नसेल तर तुम्ही पिंपळाची पूजा करू शकता. खूप जणांना तुम्ही पाहिलं असेल की पिंपळाच्या वृक्षाखाली ते लोक साखर किंवा साखरेचं पाणी घालतात आणि दिवा लावला जातो पिंपळाच्या वृक्षाच्या खाली, त्याला त्याच्या फेऱ्या घातल्या जातात वगैरे वगैरे. असा सर्व पूजाविधी करताना तुम्हाला देवळामध्ये सुद्धा लोक दिसून येतात. तर पिंपळाचं झाड हे जे आहे ते गुरु या ग्रहाशी संबंधित आहे. आध्यात्मिक प्रगती होते, भगवान विष्णूंची कृपा राहते. पिंपळ वृक्ष 24 तास प्राणवायू देतात. पिंपळ वृक्ष जो असतो तो 24 तास प्राणवायू देतो. पोटदुखी, दातदुखी, क्षयरोग, दमा, हृदयरोग, खोकला, रक्तविकारांवर हा वृक्ष जो आहे उपयुक्त आहे. आता त्याचं काय काय कशावर उपयुक्त आहे हे मी दिलेलं नाही आहे, एवढं डिटेल मी दिलेलं नाही आहे. त्याची पानं वेगळ्या गोष्टींवर उपयोगी पडतात. पिंपळाला जी फळं येतात एक मार्च एप्रिलमध्ये, मला वाटतं मे जूनमध्ये जी फळं येतात ती वेगळ्या गोष्टींवर उपयोगी पडतात. त्या झाडाचं जे खोड असतं, खोडाची जी साल असते ती वेगळ्या गोष्टींवर उपयोगी पडते. तर असे पूर्ण वृक्ष जो आहे तो वेगवेगळ्या गोष्टींसाठी उपयोगी पडतो. तर एवढं मी डिटेल दिलेलं नाही आहे. तर पिंपळाचं झाड बघूया आपण, त्याचा फोटो बघूया पिंपळाच्या झाडाचा.
हे बघा, पिंपळाचा वृक्ष तुम्हाला माहिती आहे आणि अशी साधारण एकदम छोटी म्हणजे जवळजवळ मिरीसारखी, मिरी जी असते किंवा मिरीपेक्षा एक चणा तुम्ही पाहिला असेल, चणा केवढा आकाराने असतो, तर एवढ्या चणा एवढ्यासारखी ह्याला लाल रंगाची लाल केशरी रंगाची फळं येतात. तर हा पिंपळ वृक्ष आहे, तुमच्या सर्वांच्या ओळखीचा आहे. तर आता आपण पुढे जाऊया. गुरु नंतर शुक्र. तर शुक्राशी संबंधित वृक्ष आहे उंबर. तर उंबर हा वृक्ष सुद्धा तुम्ही पाहिलेला आहे. असं म्हणतात की दत्तात्रेय जे भगवान आहेत त्यांचा वास उंबराच्या झाडावर असतो किंवा उंबराचं झाड दत्तात्रेयांशी संबंधित आहे असं म्हटलं जातं. तर भौतिक, इथे भौतिक पाहिजे, इथे भौतिक झालेलं आहे. I am very sorry, इथे भौतिक हवं आहे. तर भौतिक मनोकामना पूर्ण होतात. भौतिक म्हणजे आध्यात्मिक आणि भौतिक तुम्हाला कळतं, मटेरियलिस्टिक ज्या आपल्या कामेच्छा आहेत, आपल्या मनोकामना आहेत, मला हे हवं ते हवं, तर अशा ज्या भौतिक इच्छा आहेत त्या सर्व पूर्ण होतात. पूर्वजन्मीचे पितरांचे दोष नाहीसे होतात. उंबर वृक्ष जिथे असतो तिथे पाणी असतेच. उंबर वृक्षाचा हा गुणधर्म आहे किंवा ते पाण्याचं प्रतीक आहे. तर असं म्हणतात की उंबर वृक्ष जिथे आहे त्या जमिनीखाली पाणी असतेच असतेच आणि म्हणून विहिरी आहेत त्या अशा ठिकाणी खोदल्या जातात जिथे उंबर वृक्ष आजूबाजूला आहे. शरीरावरील जखमा, फोड, गाठी बऱ्या होतात. उंबराचा जो डिंक असतो, म्हणजे उंबर तुम्हाला माहिती आहे, पान तोडल्यानंतर एक पांढरासा डिंक निघतो किंवा चीक निघतो किंवा द्रव पदार्थ निघतो, तर तो जखमेवर लावला की जखम बरी होते. त्याशिवाय अतिसार, उचकी, गालगुंड यावर गुणकारी उंबराच्या पानावरील फोड वापरले जातात. तुम्हाला माहिती आहे की उंबराच्या पानावर सुद्धा एक गाठीसारखा फोड येतो, तर तो जो फोड आहे तो अतिसार, उचकी, गालगुंड यावर गुणकारी असतो. तर शुक्र हा ग्रह उंबराशी संबंधित आहे किंवा शुक्राशी संबंधित वनस्पती किंवा वृक्ष आहे उंबर. तर आता उंबराचं झाड कसं असतं आपण बघूया. उंबराचं पिक्चर किंवा फोटो आपण बघूया.
हे बघा, हे उंबराचं झाड आहे आणि अशी उंबराची फळं असतात. आणि हे ॲक्च्युली हे फळ नसतं तर हे फूल असतं, कारण हे जेव्हा फळ आपण फोडतो हे फळासारखं दिसतं, पण हे उंबराला आलेलं फूल असतं. जेव्हा हे आपण फूल असतो तर त्याच्यातून बरेच कीटक निघतात बाहेर, हे तुम्ही पाहिलेलं असेल. काही जण कच्च्या उंबराच्या फळांची भाजी सुद्धा करतात. तर हे उंबराचं झाड आहे. आता पुन्हा आपल्या स्क्रिप्टकडे वळूया. शनि. आता शनीशी संबंधित वृक्ष असतो शमी. आपली कामे पटकन होतात. जर तुमचा शनि कमजोर असेल, पत्रिकेमध्ये बलवान नसेल, तर तुम्ही शमीचे जे झाड आहे त्या झाडाची किंवा वृक्षाची पूजा करू शकता. आपली कामे पटकन होतात, मनोकामना पूर्ण होतात. शनीच्या साडेसातीमध्ये सुद्धा हा वृक्ष फायदेशीर होतो. मानसिक विकार, श्वसन मार्गाचे विकार, नागिण, लूज मोशन, अमांश, मूत्रविकार, खाज येणारे त्वचारोग, शरीरातील कफ आणि पित्त दोषांच्या शमनासाठी, पोटातील कृमी मारण्यासाठी याचा उपयोग करतात. आता शमीचा वृक्ष कसा असतो ते आपण बघूया. शमीचं झाड कसं असतं किंवा पानं कशी असतात ते आपण पाहूया. हे बघा, हे शमीचं, हे जे शमी आहे त्याचं हे झाड आहे आणि त्याला ही चिंचेसारखीच पानं येतात आणि असं ते हे त्याचा फूल आहे, गुच्छासारखं, मोहरासारखं किंवा तुऱ्यासारखं हे फूल असतं. तर ते फूल सुकलं की असा तो मोहोर असतो आणि त्याला अशी छोटी छोटी फळं पण येतात. म्हणजे त्याच तो मोहोर फुलून गेला की त्याला अशी फळं येतात. बघा, हे पिक्चर मी मोठं करते आहे, तुम्हाला दिसेल की हा तुऱ्यासारखं हे त्याचा फूल आहे, ही चिंचेसारखी पानं आहेत आणि चिंचेची पानं सुद्धा अशी बारीक असतात. आणि त्यानंतर त्याचा मोहर जो आहे तो फुलून गेला, त्याचा मोहर जो आहे तो फुलून गेला की हे असं राहतं आणि नंतर त्याला खालून अशी फळं येतात. हे बघा, मी मोठं करून दाखवते पिक्चर. ही फळं आलेली आहेत आणि हा फुलांचा मोहोर किंवा उतरून गेला आहे किंवा हा तुरा बहरून गेलेला आहे. तर हे झालं शनि संबंधित झाड जे आहे शमी, शनीच्या संबंधित झाड जे आहे ते शमी आहे. आता आपण स्क्रिप्टवर जाऊया.
राहू, तर राहूशी संबंधित वृक्ष म्हणजे चंदन वृक्ष. तर त्याचे इतर उपयोग म्हणजे उष्णतेचे विकार नाहीसे होतात, त्वचारोगांवर गुण येतो, सौंदर्य वाढवण्यासाठी, कालसर्प दोषांवर उपयुक्त, सापाचे भय राहत नाही, राहूचे दोष नाहीसे होतात. तर राहू या ग्रहाशी संबंधित वृक्ष म्हणजे चंदन वृक्ष. तर आता हे झाड कसं असतं आपण बघूया. चंदनाचं झाड, चंदनाचं जे झाड असतं, चंदनाचं झाड जे असतं ते बघा, ही पानं अशी असतात आणि त्याला अशी गोलाकार फळं येतात. तुम्ही पाहिलेलं असेल, हे पाहिलेलं असेल, थोडीशी जांभळाच्या पानांसारखी ही पानं दिसत आहेत. तर चंदनाचे दोन प्रकार असतात, एक पांढरा चंदन, नॉर्मल चंदन आणि रक्तचंदन. तर दोन झाडं असतात चंदनाची. तर हे बघा, हे दुसरं जे झाड आहे हे रक्तचंदनाचं आहे. त्यालाही अशी जी आहे ती अशा त्याच्या बिया येतात. बघा, पारिजातकाला जशा बिया येतात तशा रक्तचंदनाला अशा बिया येतात आणि त्या खाली पडतात. त्याच्यामध्ये हे छोटंसं मध्यभागी बी असतं आणि हे रक्तचंदनाचं झाड आहे. आणि मी जे तुम्हाला आधी दाखवलं होतं हे तुम्ही कुठे जंगलात पाहिलेलं सुद्धा असेल, पण तुमच्या लक्षात येणार नाही, कारण हे वृक्ष आपल्या ओळखीचे नाही आहेत, त्यामुळे हे आपल्याला माहीत नाहीये. पण अनेक ठिकाणी हे वृक्ष असतात. तर हे नॉर्मल चंदनाचं झाड आहे, ज्याला आपण पांढरं चंदन म्हणू, आणि हे जे आहे हे रक्तचंदनाचं झाड आहे. हे रक्तचंदनाच्या झाडाचं बी आहे. तर त्याची पानं सुद्धा साधारण तशीच असतात, पण त्याला अशा प्रकारच्या बिया येतात आणि फळं येतात म्हणजे. आणि नॉर्मल जो चंदन असतो त्याला अशी गोल फळं येतात किंवा बिया येतात. तर स्क्रिप्टवर पुन्हा वळूया. राहू झाला, आता केतू. केतूशी संबंधित झाड म्हणजे अश्वगंधा. तर अश्वगंधा या वनस्पतीचं नाव तुम्ही अनेकदा आयुर्वेदिक उपचारांमध्ये ऐकलेलं आहे. तर शरीराला बल आणि तेज प्राप्त होते, त्वचा रोगांवर, सौंदर्य वाढवण्यासाठी, आध्यात्मिक उन्नती होते आणि मानसिक विकलता दूर होते. तर हे अश्वगंधा वनस्पतीची माहिती आहे की उपयुक्तता आहे. तर केतूशी संबंधित असते ही अश्वगंधा वनस्पती. तर आता ही वनस्पती कशी असते हे आपण पाहू.
तर बघा मित्रांनो, ही जी अश्वगंधा वनस्पती असते ही अशा प्रकारे असते, अशा प्रकारची असते वनस्पती. अशा प्रकारे हिला फुलं येतात आणि नंतर फुलांचा बहर येऊन गेल्यानंतर त्याला फळ धरते. तर ही अश्वगंधा वनस्पती आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्व जे आहेत केतू ग्रह जे आहेत, सर्व जे ग्रह आहेत त्याच्याशी संबंधित वनस्पती कोणत्या, झाडे कोणती, वृक्ष कोणते, झुडपे कोणती, हे सर्व मी दाखवलेलं आहे. त्याचे फोटोसुद्धा मी दाखवलेले आहेत आणि माहितीसुद्धा दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. माझा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर चे सर्व व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर ह्यांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार. नमस्कार.